पात्रता असून देखील केवळ माहिती नसल्यामुळे कोणतीही जाहिरात या ठिकाणी तुमचा फॉर्म भरल्या वाचून राहू नये म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर वेळ जाण्याअगोदर आवर्जून आवर्जून व्हिडिओ पाहा. आवडल्यास मित्रांनो तुमच्या जीवलग मित्र मैत्रीण नातेवाईकांपर्यंत सुद्धा आवर्जून पोहोचवा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी माहिती, जसे की आपल्याकडे रेल्वे भरतीसाठी परिपूर्ण या ठिकाणी कंटेंट उपलब्ध आहे. Video lecture, e book, online test फक्त 255 रुपयामध्ये. तसंच या ठिकाणी लेखा व कोषागार भरती सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सर्व कंटेंट अगदी ऑथेंटिक पद्धतीने उपलब्ध आहे केवळ 282मध्ये. ICDSची जी विद्यार्थी या ठिकाणी तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे केवळ या ठिकाणी 294मध्ये. तसेच GMC कोल्हापूरची सुद्धा अजून अर्ज भरणं सुरू आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण video lecture, e book, online test फक्त 285मध्ये उपलब्ध आहे. तसंच अपकमिंग तलाठी भरतीसाठी सुद्धा उपलब्ध आहे आणि समाज कल्याणसाठी सर उपलब्ध आहेच. ऑलरेडी समाज कल्याणची असू द्या, ICDSची असू द्या, आपण प्रश्नपत्रिका सुद्धा मला सोडवून दिलेल्या आहेत. पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फ्रीमध्ये त्या प्रश्नपत्रिका पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक आवाका लक्षात येईल. आणि तुम्हाला वाटतं की सगळंच मला या ठिकाणी ऑल इन वन पाहिजे आहे, रेल्वे भरती असू द्या, सरळ सेवा भरती असू द्या, MPSC combine असू द्या, TCS IBPS pattern, इतर परीक्षा असू द्या, बँकिंग असू द्या, तर हे फक्त 499मध्ये तुम्हाला भेटून जात आहे. तर याचा सुद्धा नक्की तुम्ही लाभ घ्या. आणि काहीच नसेल तर कमीत कमी प्रश्नपत्रिका तर नक्की पहा. ICDSची पण संपूर्ण 100 प्रश्नाची TCS pattern आपण सोडवलेली आहे. समाज कल्याण विभागात सुद्धा या ठिकाणी संपूर्ण 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. तुम्ही सुद्धा जबरदस्त प्रतिसाद दिलेला आहे. ज्यांनी पाहिले नसतील तर नक्की आवर्जून प्रश्नपत्रिका पाहून घ्या. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पहिली जाहिरात जर आपण बघितली तर नाशिक विभागाची लेखा व कोषागार या विभागाची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. लेखा व कोषागार नाशिक विभाग, आता वेगवेगळ्या विभागामध्ये आहेत, सर्व विभागामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता सर्वप्रथम नाशिक विभागाचं जर बघितलं तर या ठिकाणी 59 या ठिकाणी टोटल जागा आहेत मित्रांनो. कनिष्ठ लेखापाल नावाचं हे पद आहे. 29,200 ते 92,300 एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी 24 जानेवारीपासून अर्ज सुरू झालेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी 24 जानेवारी ते या ठिकाणी लास्ट डेट जर बघितलं तर या ठिकाणी 23 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर यासाठी अभ्यासक्रम काय मित्रांनो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असा आहे. 100 प्रश्न असतील, 200 गुण असतील आणि 2 तास या ठिकाणी तुम्हाला वेळ दिलेला आहे. ही परीक्षा TCS घेणार आहे, त्यामुळे TCS pattern या ठिकाणी तयारी करा. आणि जर तुम्ही समाज कल्याणची तयारी करत असाल तर यासाठी वेगळी तयारी करायची बिलकुल आवश्यकता नाही. सेम टू सेम समाज कल्याण आणि लेखा कोषागार एकच सिलेबस आहे, दोन्ही परीक्षा TCSच घेणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. फक्त याचं GK जे आहे ते GK तुम्हाला डिफरंट करायचं आहे, कारण या GK मध्ये तुम्हाला या ठिकाणी डिफरंट समाज कल्याणसाठी डिफरंट आणि लेखा व कोषागारसाठी या ठिकाणी तुम्हाला डिफरंट सिलेबस अभ्यासावा लागेल. यासाठी वयोमर्यादा जर बघितली तर कमीत कमी आपल्याला या ठिकाणी 19 वर्ष या ठिकाणी पूर्ण पाहिजे आहेत मित्रांनो, आणि जास्तीत जास्त 38 वर्ष या ठिकाणी पाहिजे आहेत. जर तुम्ही मागासवर्गीय गटामध्ये असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. बाकी आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयोमर्यादा तुम्ही बघू शकता. मग शैक्षणिक अर्हता काय पाहिजे लेखा कोषागार भरतीसाठी, तर या ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे काय पाहिजे, कोणत्याही शाखेची तुमची या ठिकाणी काय पाहिजे, ग्रॅज्युएशन पदवी असणं गरजेचं आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल एज्युकेशनसुद्धा पाहिजे आहे, ते म्हणजे या ठिकाणी मराठी टायपिंग तुमचं 30 शब्द प्रति मिनिट किंवा ते नसेल तर तुम्हाला इंग्लिश टंकलेखन हे 40 शब्द प्रति मिनिट एवढं या ठिकाणी तुमचं टायपिंग झालं पाहिजे आणि त्याचं प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
तर याचा अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता दुसरी महत्त्वाची या ठिकाणी 10वी पासवरूनची मोठी लढ भरती आलेली आहे ती म्हणजे मित्रांनो रेल्वे ग्रुप डीची. याच्याबद्दल तर तुम्हाला या ठिकाणी माहितीच असेल. तर याचे अर्ज सुरू झालेले आहेत 22 जानेवारी. बघता बघता मित्रांनो लास्ट डेट संपत येते आणि आपल्याला शेवटी शेवटी 2-3 दिवसात जाग येते, परंतु शेवटी शेवटी सर्व्हर काम करत नाही, त्यामुळे फॉर्म भरायचा असेल तर तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. 22 तारखेपासून याचे फॉर्म सुरू आहेत मित्रांनो. लास्ट डेट जर या ठिकाणी बघितले तर 22 फेब्रुवारी ही तुमची काय असणार आहे, लास्ट डेट असणार आहे. ठीक आहे, 23 जानेवारीपासून सुरू आहे ते 22 फेब्रुवारी याची लास्ट डेट आहे. तर लास्ट डेटचा वाट न बघता जर तुमची 10वी पास असेल तर रेल्वे ग्रुप डीचा तुम्ही फॉर्म भरू शकता. याची पण फक्त तुम्हाला आठवण करून दिलेली आहे, बाकी डिटेल जाहिरात मी ऑलरेडी टाकलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक आहे, तर तो पण या ठिकाणी तुम्ही सर्व लिंक वगैरे पाहू शकता. याचं जर आपण बघितलं वयोमर्यादा तुम्हाला वाढवलेली आहे मित्रांनो. कोरोना काळामुळे तुम्हाला काय केलेले आहे, 3 वर्ष या ठिकाणी काय केलेले आहे तुम्हाला एक्स्ट्रा दिलेले आहेत, म्हणजे 18 ते 33 वर्ष ओपनसाठी असतं, परंतु कोरोनामुळे 3 वर्ष वाढवलेले आहेत, म्हणजे तुम्ही सर्वांना या ठिकाणी 18 ते 36 पर्यंत वयोमर्यादा आहे. 32,438 या ठिकाणी जागा आहे. तुम्ही जर या ठिकाणी SC ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही 41 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही जर OBC असाल तर 39 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यामुळे चांगली सुवर्ण संधी आहे. रेल्वेमध्ये मराठीतून अभ्यास असतो. ऑलरेडी मी तुम्हाला railway NTPC असू द्या, रेल्वे ग्रुप डी असू द्या मित्रांनो, हे जे काय 523 पॉईंट मी तुम्हाला काढून दिलेले आहेत, तोंड पाठच करायचे आहेत. ठीक आहे, 523 प्रत्येक घटकावरती रेल्वेने वारंवार वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. तर हे सर्व तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला 255 मध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत आणि या ठिकाणी जर बघितलं तर नोट्स पण तुम्हाला या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये दिलेले आहेत. हे तिन्ही कंटेंट तुम्हाला फक्त आणि फक्त 255 मध्ये दिलेला आहे. तर याचा सुद्धा तुम्ही पुरेपूर पुरेपूर या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी 7248930176 संपर्क करू शकता. त्यानंतर महत्त्वाची भरती आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी लिपिक पदाची या ठिकाणी भरती आलेली आहे. 129 टोटल जागा आहेत. वेतन जर बघितलं तर 29,200 ते 92,300 एवढा या ठिकाणी तुम्हाला वेतन जबरदस्त असणार आहे. यासाठी वयोमर्यादा जर बघितलं तर वयोमर्यादा मित्रांनो 18 ते 38 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा आहे. 18 ते 38 एवढी वयोमर्यादा आहे. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही 43 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर या ठिकाणी न्यायालयाचे कर्मचारी असाल तर तुम्हाला वयाची कोणतीही अट दिलेली नाही. मॅक्झिमम कितीही वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, 18 ते कितीही वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे जर तुम्ही न्यायालयाचे कर्मचारी असाल तर. तर यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं मित्रांनो, तर तुमच्याकडे या ठिकाणी डिग्री पाहिजे, कोणत्याही शाखेतील आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणत्याही शाखेतील तुमची डिग्री पाहिजे. आणि लिपिक पदाचं हे फॉर्म असल्यामुळं तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी टायपिंगचं सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे आहे. टायपिंगचं तर किती पाहिजे आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर इंग्लिश तुम्हाला या ठिकाणी 40 वर्ड पर मिनिटचं या ठिकाणी टायपिंग सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सोबतच तुम्हाला संगणक वापरण्याची या ठिकाणी माहिती असावा, MSCIT तुमचं झालेला असावा असं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे.
त्यानंतरची या ठिकाणी महत्त्वपूर्ण भरती म्हणजे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. या ठिकाणी शिपाईसाठी पद आहेत मित्रांनो, 10वी पासवरून लिपिकसाठी या ठिकाणी पद आहेत, वेगवेगळे या ठिकाणी पद आहेत मित्रांनो. द्वितीय श्रेणी अधिकारीची सुद्धा या ठिकाणी पदं आहेत. लिपिक पदासाठी जर आपण बघितलं तर तुम्हाला कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. सोबतच तुमच्याकडे MSCT परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण पाहिजे लिपिकसाठी. आणि शिपाईसाठी बघितलं तर कोणतीही तुम्हाला एक्स्ट्रा काहीच मागितलं नाही, फक्त तुमच्याकडे 10वी असणं गरजेचं आहे. बिंदास तुम्ही फॉर्म भरू शकता. इंग्रजी आणि संगणकाचे प्राथमिक ज्ञान, प्राथमिक तर सगळ्यालाच आहे, सर्टिफिकेट वगैरे काहीसुद्धा मागितलेलं नाही संगणकाचं, त्यामुळं फक्त 10वी पास असेल तरीसुद्धा शिपाई पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि आवर्जून जे विद्यार्थी या जिल्ह्याच्या आसपासचे आहेत त्यांनी तर आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरा. तसं फॉर्म तर तुम्ही ऑल महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थी या ठिकाणी भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. याचं सुद्धा study material to the point आपल्याकडे उपलब्ध आहे. अगदी या ठिकाणी सर्व बँकिंगचे कन्सेप्ट असतील, बँकिंगविषयी संज्ञा असतील आणि DCC बँकेचा जो पण स्वरूप आहे सर्व तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. संपर्क करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. याचा सुद्धा अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, इच्छुक असाल तर याचा अर्ज करू शकता. तसंच या ठिकाणी नागपूर कोषागार या विभागाची सुद्धा या ठिकाणी भरती आलेली आहे. लेखा आणि कोषागार भरती नागपूर यांची सुद्धा आलेली आहे. तर पात्रता तीच आहे मित्रांनो, यासाठी 56 वेगवेगळी पदं आहेत आणि पात्रता तीच आहे. तुमच्याकडे ग्रॅज्युएशन आणि टायपिंग, जे सुरुवातीला मी कोषागारसाठीची पात्रता सांगितली तीच यासाठी सुद्धा या ठिकाणी तुमच्याकडे पात्रता असावी लागणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे की कोणत्याही शाखेची तुमच्याकडे काय पाहिजे, पदवी पाहिजे आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी मराठी टंकलेखक 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश किंवा इंग्लिश 40 या दोन्हीपैकी मराठी 30 किंवा इंग्लिश 40 टायपिंग असेल आणि ग्रॅज्युएशन असेल तर बिंदास तुम्ही फॉर्म भरू शकता. कमीत कमी 19 वर्षे, जास्तीत जास्त 38 वर्षे, मागासवर्गीय असाल तर 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. याचे सुद्धा अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तसंच मित्रांनो लेखा व कोषागार पुणे विभागाची सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता पुणे विभाग लेखा व कोषागार पुणे विभाग यांची सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे आणि वेतन सारखंच आहे 29,200 ते 92,300 आणि याची लास्ट डेट मित्रांनो संपत आलेले आहे. 4-5 दिवस शेवटचे राहिलेले आहेत. आवर्जून आवर्जून फॉर्म भरा. 30 जानेवारीच फक्त शेवटची तारीख आहे. ओके, त्यामुळे या ठिकाणी जर फॉर्म भरला नसेल, इच्छुक असाल, 75 या ठिकाणी पद आहेत मित्रांनो पुण्यासाठी, पुणे विभागाचे, तर वेतन चांगलं आहे, जबरदस्त आहे. इथं सुद्धा तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि सोबतच तुम्हाला आता सांगितलेलं या ठिकाणी टायपिंग पाहिजे आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन आणि टायपिंग झालं असेल तर बिंदास तुम्ही याला काय करू शकता मित्रांनो, फॉर्म देखील भरू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी दिलेली आहे. या ठिकाणी अभ्यासक्रम तर तोच आहे मित्रांनो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. आणि शैक्षणिक पात्रता तीच आहे, काय प्रॉब्लेम नाही. कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी पाहिजे आहे आणि या ठिकाणी मराठी टंकलेखक 30 शब्द प्रति मिनिट, ते नसेल तर किंवा म्हणून त्यांनी इंग्लिश दिलेलं आहे, इंग्लिशचं 40 शब्द प्रति मिनिट, दोन्हीपैकी कोणतं तरी एक टायपिंग असावं असं या ठिकाणी गरजेचं दिलेलं आहे. तसंच अजून एक महत्त्वाची जाहिरात मित्रांनो नुकतीच या ठिकाणी, तर छत्रपती संभाजीनगर लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर 42 एकूण पद आहेत. या ठिकाणी जर याची लास्ट डेट बघितली तर 16 फेब्रुवारीची लास्ट डेट आहे, तर त्याच्या अगोदर या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. 18 तारखेपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि टायपिंग पाहिजे आहे, तर दोन्ही असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर आपण 10वीवरून बघितले, 12वीवरून, ग्रॅज्युएशनवरून, टायपिंगवरून असे सर्वच या ठिकाणी पदं बघितलेले आहे. अजून पण आपले या ठिकाणी पदं येत राहतील. आपला अभ्यास या ठिकाणी टू the point चालू राहू द्या मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या 100 प्रश्नाच्या प्रश्नपत्रिका पण तुम्हाला व्हिडिओ स्पष्टीकरण दिलेलं आहे फ्रीमध्ये, ते पाहू शकता. किंवा तुम्हाला वन टाईमच सगळंच कंटेंट पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी 499चा ऑप्शन निवडू शकता. सर्वच तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. कसं घ्यायचं आहे तर 7248930176 या नंबरला 499 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ सर्व कंटेंट दिलं जाईल. किंवा या नंबरला तुम्ही अधिक माहितीसाठी कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या मित्र मैत्रिणी, जिवलग नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचे अपडेट भेटून जातील. व्हिडिओला नक्की जाताना एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.